एकटंच आपलं बडबडत बडबडत जायचं. माणसं तोंडाकडे बघत असतात, पण ह्या गोष्टीचा विचार नाही केला पाहिजे, कारण vlog हा vlog आहे. मला काय वाटते हे व्यक्त करण्यासाठी एक साधन आहे.
ते पूजेसाठी पाणी पाहिजे म्हणून त्यांनी वरती डोंगरामध्ये बाण मारलेला आहे.
हम्म.
ते तुम्हाला वरती दिसेल, त्याचं ते बाण मारलेलं पाषाण आहे मोठं. आणि इथं कायम बारा महिने देवाला जलाभिषेक आहे. आणि पाण्यामुळे पाठीमागे पाठीमागे दाखवा, पाण्यामुळे असं नागाचं फणा उमटलेलं आहे पाठीमागे आहे का?
हा, हे पाण्यामुळे झाले. म्हणजे हे आता सगळ्यात महत्वाचा एक प्रश्न पडलाय की मैदा खाऊ का नको?
हा, पाण्यामुळे उमटलेलं आहे. परत.
वेट, जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
तर आज असा विषय आहे की आम्ही जाणार आहे एक दोन देवस्थानाला भेटी देण्यासाठी. ॲक्च्युली देवस्थानं सगळ्यांनी बघितलेली असतील, म्हणजे सांगत नाही आता, तुम्ही डायरेक्ट तिथं चला. आणि दुसरी गोष्ट, आज आहे चॅलेंजचा दुसरा दिवस, पण ब्लॉगिंगचा आहे नववा दिवस, तर एन्जॉय करा व्हिडिओ. गाडीत कायम ह्या चाकात हवा कमी होते, हे चाक पंक्चर पण नाही आहे, वॉलमध्ये पण ओके आहे. काय जादू आहे कोणास ठाऊक. इकडे बघितलं नाही आपण, इकडे बघूया. चाकात कायम त्या पलीकडची हवा कमी असते. कोल्हापूरचं पुन्हा मुंबई व्हायला वेळ लागणार नाही का झालंय हे जरा मला कमेंटमध्ये सांगा. ते ताराण्याच्या पुतळ्याजवळ परत अडकलो सिग्नलमध्ये. काय म्हणजे दोन दोन तीन तीन सिग्नल लागते राव, वैताग आलाय अक्षरशः. ह्यो हाय आपल्या कोल्हापूरचा आयफेल टॉवर. आम्ही काय आलो की या दुकानातूनच खरेदी करतोय आणि त्या मावशी एकदम स्वभावली भारी आहे. ते मंदिर आहे देवीचं आणि देवीची मूर्ती तिथं आहे. आतमध्ये जाण्यासाठी जिथं पायऱ्या आहेत तिथे या कसल्या तरी बाहुल्या किंवा मूर्त्या किंवा काहीतरी हे केले, पायरीवरच आहे ती. तर ती काय आहे तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, कारण ह्याबद्दल पण काहीतरी मागं कारण असणार आहे, हिस्ट्री असणार आहे. स्पेशली इथं बोर्ड लावल्यात, सगळ्यात महत्त्वाचे आहेत, देवीस नारळ फोडले जात नाहीत. ही गोष्ट इथं आल्यानंतर लक्षात ठेवा. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, डेली ब्लॉगिंग करायचा विषय आहेच आणि त्यामध्ये सोलो ब्लॉगिंग. आता माझ्यावर बोलायला काय नाही, कोण नाही, एकटंच आपलं बडबडत बडबडत जायचं. माणसं तोंडाकडे बघत असतात, पण ह्या गोष्टीचा विचार नाही केला पाहिजे, कारण vlog हा vlog आहे. मला काय वाटते हे व्यक्त करण्यासाठी एक साधन आहे. कॅमेऱ्यात मी बघून बोलू शकतोय, ही गोष्ट पण महत्वाची आहे. जी नवीन मुलं ब्लॉगिंगमध्ये यायला लागल्यात त्यांना एक गोष्ट सांभाळली पाहिजे की आजूबाजूला दहा लोक आपल्याकडे बघतात म्हणताना नंतर व्हॉइस ओव्हर करणे वगैरे अजिबात करायचं नाही. डायरेक्ट कॅमेऱ्यात काय असेल ते बोलायचं, कारण कॅमेऱ्यात जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत तुमचं धाडस वाढत नाही. दुसरी गोष्ट, या कॅमेरा थ्रू आपल्याला लाखो लोक बघणार असतात, तर दहा लोकांसाठी काय घाबरायचं आहे, ते बघणारे बघत असतात, पण आपण कॅमेऱ्यात कंटिन्यू बोलत राहायचं. मगाच्या दोन क्लिपा दोन तीन जे बघितल्या त्या वेगळ्या हा डिव्हाइसवरच्या होत्या. आमचा ह्यो बाबा तापलाय चांगलाच, कारण ऊन पण भरपूर आहे. मजा अशी झाली आहे की तोंडाला सनस्क्रीन लावलेला आहे, तर ते पुसायचं अवघड झाले, त्यामुळे तोंडाला जरा तेलकट तेलकट वाटत असेल, थोडं समजून घ्या. अक्षरशः म्हणजे कहर आहे. पाण्यासाठी कोल्हापुरात ना हत्तीगरात येऊन थांबलोय आता. इथं स्वस्त आहे पाणी, पाच रुपयाला वीस लिटर, म्हणजे कोल्हापुरात दहा रुपयाला वीस लिटर आहे तर पाच रुपयाला वीस लिटर आहे. dhuloba आला आणि हे पासेस रस्त्यावरनं दिसायला लागलेत पाण्याचे.
पोचले धुळेश्वरला. दरवर्षी इथं गर्दी असते. श्रावण सोमवारी धुळेश्वर आणि ramling इथं शेजारीच आहे. पहिल्यांदा आम्ही धुळेश्वरला आलोय कारण इथं जेवायला बसणार आहे. आणि एक डोक्यात ठेवायचं, आलं कुठल्याही देवस्थानला गेलं की नारळ घ्यायलाच पाहिजे.
शूटिंग करला काय?
होय ये. हे आहे धुळोबाचं मंदिर आणि हे श्री dhuloba. नवसाची घोडी आहेत म्हणजे पितळेची तांब्याची एवढी घोडी आल्यात. ती छोटी छोटी घोडी पण येत असणार ना एवढी एवढी. ती काय करताय?
मोड घालून ती मोठी होळी मोठी होळी करतात.
ती मोड घालायची आणि ही घोडी तयार करायची. धुळोबाचा इतिहास काय आहे का या मंदिराचा?
गोसावी मंदिर आहे.
कुठल्या शतकात बांधलं गेलं किंवा काय कोणी बांधलं?
हे कोल्हापूर अंबाबाई आली तेव्हा कोल्हापूरची अंबाबाई होती नाही, त्या टायमाला त्यासनी बोलून घेतलं.
हम्म. हम्म.
नाईकबा, ज्योतिबा, खंडोबा, भैरोबा असे पाच लोकांनी बोलून घेतलं युद्धाच्या टायमाला.
हम्म.
तर युद्धा टायमाला ते बोलल्यानंतर मग नंतर युद्ध झाल्यानंतर राक्षस मेल्यानंतर ते तुमच्या तुम्ही जागेला बसावं ते राखणीला ठेवलं चार.
महालक्ष्मी जेव्हा शांत झाली, ती अंबाबाई करवीर निवासिनी झाली, त्यावेळेला हे तिचे भाऊ सगळे तिला रक्षण करण्यासाठी प्रत्येक कोल्हापूरच्या भोवतीच्या डोंगरावर स्थित झाले. तसे हे dhuloba मंदिर ह्या डोंगरावर स्थित आहे. दाखवू की इकडं काय दाखवाय काय विषय, चल दाखव. माहिती आहे ना सगळी?
धुळोबाची बहीण खनाई.
सगळी माहिती द्यायची, ऐतिहासिक माहिती द्यायची. हां,
खनुबाई, देवाची बहीण.
धुळोबाची बहीण काय नाव हिचं?
खनुबाई. खनुबाई.
खनुबाई. तर हे आहे म्हसोबा देवालय. इकडे काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला खायला पाहिजे? होय बास काय भाजी सकट सगळं घातली तुला. याला बघणं पण झाली. आपल्याला इथं धुळोबाच्या मंदिरावर ऋषी वरुटे दादा भेटलेले आहेत, जे इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर आहेत इचलकरंजीतले आणि नवीनच कंटेंट क्रिएशन चालू केले, फोटोग्राफीसाठी आले आहेत आणि त्यांच्याबरोबर आहेत ओमकार पाटील, हे बॉलिवूडसाठी.
कास्टिंग आणि प्रोडक्शन.
अशी मोठी माणसं आम्हाला भेटल्यात. नशीब लागते अशी माणसं भेटायला आणि ते पण देवाच्या मंदिराजवळ.
धुळोबामध्ये आम्ही आज आलो आहे दर्शनासाठी. तर ऋषीदादा भेटलेत आपल्याला, तर मी नक्कीच अ, त्यांना फॉलो करा, त्यांना अ, प्रतिसाद द्या चांगला आणि व्हिडिओ बघत जावा त्यांचे.
त्यांच्या त्यांना जेवढं सपोर्ट करता येईल आपल्या ह्याच्यातनी तर त्यांना सपोर्ट करा.
<laughs>
आपली माणसं वरती आणा. दादाचा स्वभाव खरंच आता आम्हाला मी अं, हां त्यांच्या संगट कमीत कमी एक तास झाला आम्ही बोलणं चालू आहे त्यांच्यासोबत आमचं.
मराठी माणसं. आम्ही खूप वेळ झाला बोलतोय त्यांच्यासोबत.
तर काय आहे, जे स्वभावातून त्यांचं दिसतं आणि ते जे त्यांचं चालू आहे धावपळ या गोष्टीसाठी की सगळं तुम्हाला एक्सपोज करून दाखवायला लागलं. दादा, ऋषी दादा, एक नंबर काम आहे.
हो, thank you thank you thank you.
एक नंबर, एक लवकर लवकर आता येऊन अं, आता हे जेवढे ओपनिंग सीन जेवढे त्यांनी वापरलेले आहेत, कांताराची म्हणा, परत आता ही आवि- आयुष्यमचे सगळे, तर आपले जेवढं आता लिखाण चालू आहे की फास्ट करायला लागलोय का, तर हे आता दोन तीन सीन आपले उडले.
धन्यवाद धन्यवाद. हम्म. बरोबर.
ठीक आहे, तर आता ह्याच्यात दोन तीन जसं सीन उडलेले आहेत तर त्याच्या पहिल्या अं, अजून काही उडायचे असतील सीन, त्याच्या पहिला लिखाण करून पहिला इकडं आणायचं.
लिखाण करून पहिले इकडे इम्प्लिमेंट केलेलं बरं.
मग आता पिच करायचा विचार चालू आहे. आता इकडं आता अं, सांगलीमध्ये जाऊन काय मला फुटेज मिळाले तेवढे, स्क्रिप्टिंग पण चालू आहे.
हां.
एस डब्ल्यू आयवाल्यांना आता ते एक वन लाईनर आणि ड्राफ्ट दिलेला आहे आपण, तर ड्राफ्ट देऊनच मग आता इथं उतरलेलं आहे आपल्याला की बाबा करून घ्यायचं ते.
हम्म.
एका वर्षभरात आता ती मोठ्या लेवलला येऊन जाईल आता फिल्म.
करा की करा चालू लवकर.
फिल्मला लिखाण वगैरे सगळं चालू आहे. एक तर तिकडे पुण्यात माझं सगळं प्रोडक्शनला लिखाण वगैरे सगळं चालू आहे.
हां.
डी सी एस आणि एफ टी आयची पोरं आहेत की नाही, सगळी बसायला लागले, ते रोज स्क्रिप्ट चालू आहे तिकडे, मला रोज अपडेट आहे. जेव्हा कॅमेरा घेऊन आलो की नाही, ते तेच सगळे फुटेज मला मिळालं.
जस्ट आपण भावांना त्या भेटलो आणि भारी वाटलं. म्हणजे कोणतरी अशी मोठी मोठी लोक आपल्याला भेटत असतात, बऱ्याच गोष्टी आपल्याबरोबर शेअर करत असतात. मी पण एक छोटा मोठा युट्यूबर आहे, काहीतरी मला पण आलेले एक्सपिरियन्स मी शेअर करत असते आणि या गप्पा टप्पा लय भारी वाटत असतात. मी पोचलो आता इथं रामलिंगच्या मंदिराजवळ. एवढं भारी वातावरण असते. दर श्रावण सोमवाराला इथं अक्षरशः जत्रा भरते. म्हणजे ही दुकानं फक्त श्रावण सोमवारातच इथं असतात ही दुकानं. आणि हे पूर्ण इकडचा रस्ता खालचा. ही मी गाडी वर आणली, ही आयुष्यात पहिल्यांदा मी एवढी गाडी वर आणली, नाही तर गाडी कायम इथनं खाली एक दीड किलोमीटर लांब ठेवावं लागते आणि तिथनं चालत यायला लागते. ही दुकानं वगैरे असतात आणि हे फुल्ल गर्दी असते इथं, फुल्ल गर्दी. हा इथं कळस दिसायला लागलाय, हा आहे ramling मंदिराचा कळस आणि हे आहे पाण्याचं कुंड. आपण थोड्या वेळात बघूयाच. तर दर्शन रांग सोमवारी म्हणजे श्रावण सोमवारी किती असते तुम्हाला सांगतो. इकडे बाहेरच्या बाजूनं पूर्ण लाईन अशी चालू होत्या, ती या पायऱ्यावरून पूर्ण या डोंगराला वळसा घालून पूर्ण इथनं मागच्या बाजूनं हे येऊन इकडं. आणि मी आलेलो आहे, आज आहे बुधवार, तर बुधवारी इथे एवढी गर्दी नाही, मी डायरेक्टली आतमध्ये एंट्री घेऊ शकतो. मगाशी आपण बोलालतो ते हे आहे पाण्याचं कुंड आणि इथं मासे बघा केवढे आहेत. म्हणजे हे यावेळेला स्वच्छ ठेवले, पण तरी पण माणसाची एक घाण सवय प्लास्टिक टाकायचं, ते प्लास्टिक आणि त्या उतकाडीच्या पिशव्या इथं कोण क्लिनिंग करते का नाही माहित नाही, पण क्लिनिंग करत असतील असं वाटते, नाहीतर हे पूर्ण कचऱ्यानं भरलं असतं आतापर्यंत. पण हे स्वच्छ ठेवायचं काम हे जनतेचं आहे, नाहीतर या प्लास्टिकच्या पिशव्या दिसायला त्यामुळे मासं मरू शकतात. किती मासे आहेत भारी भारी. ही छोटी छोटी इथं मंदिर आहेत आणि प्रत्येक मंदिराचं नाव आहे ऋषींच्या नावानं ठेवलेलं आहे. ते कश्यप ऋषींचं आहे, ते अत्र ऋषींचं आहे, भरद्वाज ऋषींचं आहे, ते विश्वामित्रांचं आहे. आणि प्रत्येक मंदिरामध्ये पिंड आहे, शंकराची पिंड आहे. हे गौतम ऋषींचं आहे, हे जमदग्नी ऋषींचं आणि हे वशिष्ठ ऋषींचं. हे एवढी मंदिर आहे तिथं. आणि आता काय करूया आपण, मेन मंदिरात जे मुख्य मंदिर आहे त्या मुख्य मंदिरात आपण एंट्री घेऊया. तिथं आम्ही, मला आठवते लहानपणी आल्यानंतर मला इथं विरुळे वगैरे दिसायचे. विरुळे म्हणजे सापाचा एक प्रकार असतो जो पाण्यात राहतो. आता ह्या घडीला काही दिसत नाही आणि लई गर्दी असायची. म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा बिनगर्दीचा मी एकटा आहे आणि vlog करायला लागलो, कोण तोंडात बघायला इथं नाही. पण बरेच जण विचारायला लागल्यात की भाई काय करायला लागलाय, चॅनल कुठलं. तर ठीक आहे, इथं आता दोन नंदी आहेत. हे मला वाटते एकमेव मंदिर असेल जिथं शंकराच्या मंदिरात दोन नंदी आहेत. हे आहे एंट्रन्स.
तरी डोंगरात पूर्ण गुहेसारखं केलेलं आहे मंदिराला आणि आतमध्ये सुद्धा इथं पाणी ठिबकत असते. ते बारा महिने चोवीस तास इथं पाणी आहे. हे रामलिंगाचं मेन पिंड आहे आणि इथं भटजी आहेत. मामा हे सांगा, नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव धोंडराम लक्ष्मण गुरव. मी या ramling देवाचा पुजारी आहे.
बरं, ही किती वर्षापासून इथं मंदिर आहे?
हे रामायण काळातलं मंदिर आहे आणि राम ज्यावेळी चौदा वर्षे वनवासाला आले होते त्यावेळी रामांचं या या पवित्र ठिकाणी एक दिवस वास्तव्य आहे आणि त्यांनी तपश्चर्या करून लिंग स्थापन केली.
हा. हम्म. हम्म.
बाहेर सप्तऋषी पण लिंग आहे आणि इथे पूजेसाठी पाणी पाहिजे म्हणून त्यांनी वरती डोंगरामध्ये बाण मारलेला आहे.
हम्म.
ते तुम्हाला वरती दिसेल, तिथं बाण मारलेलं पाषाण आहे मोठं आणि इथं कायम बारा महिने देवाला जलाभिषेक आहे.
हम्म.
आणि पाण्यामुळे पाठीमागे पाठीमागे दाखवा, पाण्यामुळे असं नागाचं फणा उमटलेलं आहे पाठीमागे आहे का?
हा, हे पाण्यामुळे झाले, म्हणजे हे मॅनमेड नाही.
हा, पाण्यामुळे उमटलेलं आहे. परत इकडे बघा, म्हणजे हे गणपतीसारखं तयार झालेलं आहे पाण्यामुळे.
हा.
आणि हे सगळं पाणी म्हणजे पूजेसाठी आम्हाला अडचण येते म्हणून पत्रा घातलेला आहे. म्हणजे अभिषेक लिंपण वगैरे देवाला करता येत नाही, त्यामुळे पाणी हे सगळे एका ठिकाणी आणलेलं आहे.
हा. हम्म.
त्याला भागीरथी कुंड म्हणतात. हे सगळं पाणी एका ठिकाणी पडते. अखंड बारा महिने पाणी चालू असते, कधीही पाणी कमी होत नाही.
ओके सर.
आणि याला या देवाचं मुख दक्षिणेला असल्यामुळं या देवाला दक्षिण काशी म्हणतात.
ओके. दक्षिण.
ह्या देवाला एक तांब्या पाणी घातला तुम्ही की सगळे आपले म्हणजे अनावधानाने जे पाप झाले असतात ते पाप नष्ट होतात. हर ओम नमः पार्वती पते हर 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 महादेव.
महादेव महादेव.
ओम त्र्यंबक मजामय सुगंधी पुष्टिवर्धन वामनमूर्ती शिव पार्वती शिव हर हर महादेव. ओम नमः शिवाय.
आहे
कुठलं गाव?
कोल्हापूर. मामांनी आपल्याला लय भारी माहिती दिली सगळी की बाबा हे कधी बांधलं गेलं, कधी बांधलं गेलं आणि पाणी कुठनं या लागले त्यामध्ये. अशी मंदिरं आपल्या इथं थोडीफारच आहेत आणि ती मंदिरं पाहण्यासाठी प्रत्येकानं आलं पाहिजे, तिथं देवाचं दर्शन घेतलं पाहिजे आणि मनोभावी त्यांचं पूजन केलं पाहिजे. तर विठ्ठलाचं मंदिर पण आहे छोटंसं. तर हे आहे अग्निकुंड. मामा, हे अग्निकुंड कोणाचं आहे?
हे सुरजनाथ, गोविंददास, पांडुरंगदास तीन महाराजांचं वसस्थान आहे. त्यांची जुने ते अग्निकुंड आहे. वरती लिहिलेलं आहे यांची गोशाळा म्हणून आहे.
गोशाळा. बरं, ही गोशाळा इथं आहे. जर या गोशाळेला कोण मदत करणार असेल तर तुम्ही रामलिंगवर या आणि तिथं येऊन गोशाळेला मदत करू शकता. ओके मामा, thank you.
एकच भाग.
हे आपले एक फॅन आलेत, ह्यांनी मला अजून फॉलो मारलेला नाही, तर आता फॉलो मारा पहिल्यांदा मला. अशी दादागिरी करून फॉलो करून घ्यायची पाळी आल्या. ह्यांनी माझे व्हिडिओ बघितलेत बरेच, पण अजून फॉलो केलेलं नाही. त्यांना नाव सुद्धा माहित आहे माझं, व्हिडिओ पण बघितलेत, म्हणजे व्हिडिओ बघून तुम्ही फॉलो करत नाही काय राव. हे आपलं कोल्हापूरचं पब्लिक बघाय.
आता केले की दादा,
<laughs> Thank you.
thank you.
आणि यूट्यूबला जरा या, यूट्यूबला पण आपला कंटेंट मोठा मोठा दहा मिनिटाचा कंटेंट आता चालू आहे आणि रोज डेली ब्लॉगिंग चालू आहे. मी कुठे फिरतोय, काय करतोय, डाएट काय करतोय, जिमला कुठं जातोय, इव्हन फूड ब्लॉग असतील किंवा कोणाचे रिव्ह्यू असतील तर आपण त्यामध्ये दाखवतो. अरे माझ्या भावांनो, माझं व्हिडिओ बघतायसा पण त्याला फॉलो करत नाहीसा, म्हणजे काय कुठला यो न्याय. व्हिडिओ पण आवडतात, कुठे दिसलो की म्हणताय पण व्हिडिओ आवडतात, लय भारी करतायसा आणि फॉलो करत नाहीसा. जेवढी कोणी इथं व्हिडिओ बघायला की नाही, सगळ्यांनी आता पहिला जाऊन इंस्टाग्रामला फॉलो करायचा आणि युट्यूबला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते पहिल्यांदा सबस्क्राईब करायचं, एवढं लक्षात ठेवा.
लिटरली मगाशी बघितलं आपण, उन्हाळ्यासारखं ऊन पडलेलं आणि अचानक पाऊस पडायला चालू झाला. म्हणजे काय वातावरणाला म्हणायचं, चूक निसर्गाची पण नाही, आपली माणसांचीच आहे. नको त्या की निसर्गाबरोबर काड्या गेल्यावर ही परिस्थिती होणारच.
Few moments later.
आता आलोय मी दत्त मिसळला. याला म्हणजे रोज फूड ब्लॉग करायलाच लागलोय. कधी म्हणजे बिन फूड ब्लॉगचं म्हणजे बाहेरचं खाणं कधी झालेलं नाही असं झालेलं नाही, रोज बाहेरचं खायला लागलोय. हे मेनू कार्ड आहे त्यांचं. आणि ही एक वियर्ड थाळी आहे, म्हणजे ज्यामध्ये पाणीपुरी पण आहे आणि misal पण आहे. ही एक मागवली मी, ही माझी आवडते मटका दम misal इथली. हे बाकीचे जनरल रेट्स. आता सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न पडलाय की मैदा खाऊ का नको, हे मला जरा कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि ही एक वियर्ड म्हणजे माझ्यासाठी वाटलेलं, हे पाणीपुरी पण नव्हं आणि misal पाणीपुरी आहे. ही misal पाणीपुरी खाऊन बघा. ते जे मटका दम misal आहे का नाही, मी त्याचा दिवाना आहे.
Much later.
थोडंसं झोप यायला लागल्या आणि वाजलेले आहेत बरोबर साडे अकरा. जागा कसं राहायचं तर चहा प्यायचा. ते साखर एवढी खाल्ली नाही पाहिजे, पण ठीक आहे आता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओमध्ये काय काय तुम्हाला आवडलं, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ मित्रजनांच्या बरोबर शेअर करा, जेणेकरून मला आणखीन जास्त सपोर्ट मिळेल. तेव्हा आपण पुन्हा भेटू उद्याच्या दिवशी, तोपर्यंत बाय.